हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
भुसावळ नंदुरबार रेल्वे पॅसेंजरची चेन खेचल्यानंतर अज्ञात व्यक्तीने सुमारे अर्धा तास प्रवासी थांब्यावर दगडफेक केल्याची माहिती आहे. सुदैवाने ट्रेनमध्ये कोणीही जखमी झाले नाही. शुक्रवार 12 जुलै अमळनेर तालुक्यातील धार येथील टेकडीवर उरूस असल्याने हजारो भाविकांची गर्दी झाली होती. भुसावळहून ते नंदुरबारकडे जाणारी पॅसेंजर रेल्वे सकाळी 11 वाजता अमळनेर रेल्वे स्थानकावर निघाली आणि हजारो प्रवासी रेल्वे स्थानकावर थिरावले. यात्रेकरूंनी भोरटेक रेल्वे स्टेशन पूर्वेकडील धार टेकडीच्या जवळ चाकशी ओझल्याने रेल्वे जागेवर थांबली. हजारो प्रवासी त्या ठिकाणी उतरले आणि काही समुदाय घटकांनी रेल्वे स्थानकावर दगडफेक करण्यासाठी पुढे आले किंवा दगडफेकीमुळे प्रवासी डब्यात उपस्थित प्रवाशांमुळे भीतीचे वातावरण पसरले असते. चीफ एडिटर आसिफ तोडीसोबत मी अँकर सलमा रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमच्या King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.